नाटककार आणि समीक्षक म्हणून परिचित असा हा त्यांचा जन्मदिवस सत्तावीस फेब्रुवारी हा आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो. अगदी व्यवस्थित चालू असतं, पण नंतर नंतर खटके उडू लागतात, मतभेद होऊ लागतात आणि मग आप्पा आणि कावेरीला समजतंय की आता आपल्या मुलाला आपण जड. तर आप्पांची पत्नी आहे कावेरी. कावेरीला आप्पा सरकार म्हणून संबोधतात. या कावेरीची भूमिका साकारते आहे मिताली भदाने. अक्षरा खैरनार. आप्पांची मुलगी विद्या, तिची भूमिका साकारते आहे मिताली भदाने. तर मुलीचा जो पती आहे राहुल, त्याची भूमिका साकारते आहे श्रद्धा तिवारी. आणि त्यांची जी मुलगी आहे विद्या आणि जावई राहुल यांच्याकडे घरात कामे करणारा जो विठोबा आहे त्याची भूमिका साकारत आहे शमिका येवला. चला नाटकाचा आपण अनुभव घेऊया, आस्वाद घेऊया.
तुला उशीर झाला यायला आज?
बँकेत जरा गर्दी होती. धर हे पैसे, नीट ठेव जरा.
एवढे पैसे कशाला काढलेस?
काढलेच म्हणजे उद्या नाशिकला जायचं आहे मला, ऑफिसात द्यायचे आहेत ते पैसे मला.
म्हणजे मी नाही येणार आहे? आपण पुढे शिर्डीला जाणार होतो ना?
चल की, मी कुठे नाही म्हणालो तुला.
हम्म, अच्छा, ब्रेकफास्ट.
मी आंघोळ करून येतो, मग एकत्रच करू आपण.
बाकी सगळं आणलंय नक्की? फ्लावर वगैरे काही? सगळं आणलंय. बरं, तू चहा टाक, मी आलेच.
विठू राया, पेपर झाले का रे वाचून?
हो, झाले.
या की जरा.
बाबा, घ्या की जरा, मी चहा ठेवून राहिलोय.
बर.
आई, काय ग, काय करते?
विठोबाला कामाला लागले. तू का गं घेऊन आलीस?
मी म्हंटल बरेच दिवस झाले भेटले नाही ना, भेटून घ्यावं. घ्या बा. बाबा, चहा घ्या. बाबा, मी दोन तीन दिवस नाशिकला जाते, म्हंटल भेटून घ्यावं.
तू नाशिकला चाललीये, मग आमची राठोडी कोण सांभाळणार?
गाठोडी काय, अन विठोबा आहे ना इकडेच. आई, तू ठेव बरं ते काम आणि चहा गरम आहे तोपर्यंत घे. बाबा, काल तुम्ही पेपर घ्यायला गेले तेव्हा घरी कोणी आलं होतं का?
नाही, मी एकटाच होतो.
हम्म.
काही शोधतेस का ग?
अगं, माझ्या विणकामाच्या सुया इथे विसरल्या आहे का? दोन तीन दिवसापासून सापडतच नाहीये त्या.
तुझ्या सुया इथे असायला तू आठ दिवसात आली आहेस कुठे?
कपाटात नसतील ना?
कपाटात कशा असतील?
नाही ग, कपडे वगैरे ठेवताना ठेवल्या गेल्या असतील तर.
अगं मग बघ आहेत का?
छे बाई, नाही त्यात. राहुलने आणला होता सिंगापूरहून. म्हटलं नाशिकला जाण्याच्या आधी तुमचा स्कार्फ पूर्ण करून जावा. ट्रंक कशाला ठेवली आहे? त्यात काय आहे?
काय असणार आहे आमची अडगळ?
सुया नसतील ना गेल्या त्यात? बघते एकदा.
बघा बघा, आहेत का? काय ग, काय झालं?
सुया नाही आहे त्यात.
सांगितलं होतं. विद्या, ए विद्या, अशी काय होईल? इतका काय जीव अडकला हिच्या सुयात? तुम्हा बायकांचं ना काही सांगता येत नाही बुवा, कशात जीव अडकेल काय कळत नाही.
काय ग विद्या, असं रुसायला काय झालं? पैसे बाबांच्या ट्रंकेत आहेत आपल्याकडे. मागितले असते तर दिले नसते का? जवळच्या घरात चोरी? पण मला माफ करा, माझे आई वडील आहेत ते.
काय रे विठोबा, सकाळी दर्शन नाही दिलं? काय रे, काय झालं?
काही नाही, जाऊ द्या.
अरे काय बोललो मी तुला?
चुकलं असेल तर कान धरा, पण असा आळ घेऊ नका.
काय झालं ते तर सांगशील?
साहेबांचे पैसे गेले चोरीला. सकाळपासून ना खिसे तपासणी जाबजबानी चालू आहे.
कधी झालंय?
काल दुपारपासून चालला आहे हा राडा. मोठ्या माणसांच्या मनात काय चालतं ना कळतच नाही.
नाही, आम्हाला काही कळलं नाही ते.
आता म्हणे चूक झाली, अपमान झालाच ना, चूक झालं, मी आता नोकरी सोडून देणार आहे. मग बघत बसा म्हणा दुसरा विठोबा.
सरकार विठोबा असं नाही करणार. राहुलने कसा काय आळ घेतला? ती सुया शोधत नव्हती. हा, म्हणजे ती पैसे शोधायला आली होती. विद्या, ए विद्या,
आले, ओरडू नका.
मी चोरी केली असा संशय आला तुला? आपला बाप चोर आहे असं वाटतंय तुला?
बाबा, काहीतरी गैरसमज झालाय. राहुल, तू जरा गप्पच बस.
म्हणजे मी चोरी केली असं म्हणायचंय का तुला?
तुमच्या ट्रंकेत पैसे पाहिलेत मी बाबा.
अगं मूर्खा मुली, ते पैसे तिच्या एक शब्दही बोलायचा नाही. बोलायचं नाही? पृथ्वीवर गाफीलपणे हिंडणाऱ्या परमेश्वराचा काही तुला हुडकून त्याचा खून करून राहणारी माणसं समोर वावरत असताना मी बोलायचं नाही? तिला माहिती आहे माझ्या गोद्याला हात नाही, पाय नाही, लुळा पांगळा मी. वडाराने अर्धवट चिरलेल्या डुकराचं धड नुसतं गटारात तडफडणारा मी पैसे चोरले? मी मी पैसे चोरले?
हो, चोरलेत तुम्ही पैसे, चोरलेत तुम्ही पैसे.
विद्या बस.
विद्या, विद्या बस. तू पोलिसांना तू पोलिसांना बोलव, तेच योग्य ठरेल. चांगले पांग फेडलेस तू आईबाबांचे. चला हो तुम्ही तुम्ही ठीक आहात ना? कुठे पळून जात नाही आम्ही. तुम्हाला सांगितलं होतं आधीच, माझा जीव कोणतोय ते.
हजारोची मालमत्ता ज्याने गुलाल बुक्क्याप्रमाणे उधळली तो हा नटसम्राट आपल्या मुलांच्या घरीच चोर ठरला.
जाऊ देव, हे सगळं अमंगळ विसरून जायचं आपण. बाकी बाकी माझी कुसवान राहिली, पण असं रागवायचं नाही. तुमची साथ असली ना तर कसली पर्वा नाही.
नाही, मी कुठे रागावलो? इथून पुढे तुमचंच ऐकेन. खोटं आहे, सगळं खोटं आहे. आम्ही आई झालो, बाप झालो म्हणून आनंद साजरा करावा म्हटलं, पण खोटं आहे सगळं. आम्ही फक्त जिने असतो, जिने. आबा पाठीवर घेऊन फिरणाऱ्या हत्तींना विचारा, ते सांगतील तुम्हाला कुणी कुणाचं नसतं, कुणी कुणाचं नसतं. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. दुनियेच्या या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, का फेकून द्यावं देहाचं लक्ष या काळाच्या डोहामध्ये आणि करावा शेवट सर्वांचा एकाच प्रहाराने, माझा, तुझा, तुझा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या सहसर्पाने जीवनाला असा डंख मारावा की येणाऱ्या निद्रेलाही नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण मग पण मग त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागलं तर? तर इथेच एक आहे नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेश प्रवेश. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही म्हणून अजून सहन करतो जुनं जागेपण, सहन करतो प्रेताच्या अजून प्रेताच्या निर्जीवपणाने अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असणारी सकाळची पिटंगणा, आणि अखेर करुणेचा कटोरा उभा घेऊन राहतो आमच्याच मार्कांच्या दाराशी खालच्याच मानेनं. पण मग विधात्या, तू इतकं कठोर का झालास? एका बाजूला ज्यांनी आम्हाला आम्ही ज्यांना जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतोस. पण मग विस्कटलेल्या हाडांचे सापळे घेऊन हे करुणा करा, आम्ही खेळड्यांनी कुणाच्या पायावर डोकं आदळायचं? कुणाच्या कुणाच्या पायावर?
तब्बल चार दशके रंगभूमी रंगभूमीवर रंगमंचावर हुकमत गाजवणारा हा नट रंगभूमी सोडल्यानंतर त्याला त्याच्याच घरामध्ये घुसमटल्याचा अनुभव जो आहे तो येतो आहे. आपल्याच मुलांच्या घरामध्ये आश्रितासारखं जीवन जेव्हा त्याला जगावं लागतं आहे त्यावेळेस आप्पांची जी मनस्थिती आहे ती या नाटकामधून, नटसम्राटामधून कुसुमाग्रजांनी रेखाटलेली आहे. खरं तर म्हणतात ना, जोपर्यंत पद आहे, पद आहे, पैसा आहे, तोपर्यंत सर्वस्व आहे. नातेवाईकांमध्ये आपली किंमत आहे. पण यातील एकही घटक जर आपल्याकडे नसेल तर मग मात्र समाजाच्या लेखी आपली किंमत शून्य आहे. हे तर आपल्याला ह्या नाटकात अनुभवायला मिळतच मिळतं, पण त्याचबरोबर नटसम्राट अनुभवायचं आहे ते भाषा समृद्धतेसाठी, भाषा संपन्नतेसाठी आणि शब्दांच्या श्रीमंतीसाठी, आणि त्याचबरोबर कुसुमाग्रजासारख्या एका प्रतिभावंत नाटककारासाठी, कवीसाठी हे जे नाटक आहे ते जरूर आपण वाचायला पाहिजे, बघायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे.
कुणी घर देतं का घर? कुणी घर देतं का रे घर? एका तुफानाला कुणी घर देतं? हे एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून डोंगरा डोंगरात हिंडतंय. जिथून कुणी उठवणार नाही अशी एक जागा ढूंढतंय. कुणी घर देतं का रे घर? नाही, रागवायचं नाही. रागवून काय फायदा? आणि रडणार सुद्धा नाही.